नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती. आजचा व्हिडिओ अशा टॉपिकवरती जो बऱ्याचशा वीस वर्षाच्या तीस वर्षाच्या लोकांनी इग्नोर करून टाकला आहे, तो म्हणजे health insurance. प्रत्येक वेळी जेव्हा पण आपण हेल्थ insurance चं नाव काढतो तर ते लोकं म्हणतात की यार माझ्या कंपनीने मला health insurance दिला आहे ना, मग आता सेपरेट काढायची काय गरज आहे. तर तुम्ही मला फक्त एक थोडेफार मिनिट द्या आणि मी तुम्हाला एक्सप्लेन करेन की तुम्हाला तुमच्या हेल्थ insurance ची, पर्सनल हेल्थ insurance ची काय गरज आहे. पहिल्यांदा आपण जरासं मॅथमॅटिकली बघूया की हेल्थ insurance ची काय गरज आहे, कारण की बरेचसे लोकं म्हणतात health insurance हे पैशाची वेस्टेज आहे, त्याची काही गरज नाही आहे. तर मी तुम्हाला मॅथमॅटिकली त्याचा आन्सर देतो. एक एक्झाम्पल घेऊया. एक राहुल नावाचा मुलगा आहे, तो आहे पंचवीस वर्षाचा, फिट आहे, यंग आहे. त्याला वाटतं की हेल्थ insurance ची काय गरज आहे, पैसे वेस्ट होतील. आता एक आपण एक मॅथमॅटिकली बघूया कसं. तर त्याला हेल्थ insurance ची कॉस्ट पडेल बारा हजार रुपये दर वर्षासाठी, म्हणजे महिन्याला एक हजार रुपये. आता समजा तो health insurance काढला आहे, पुढच्या वीस वर्षांसाठी तो काढत राहणार आहे, तर त्याची कॉस्ट किती झाली? बारा गुणिले वीस, दोन लाख चाळीस हजार रुपये. पण हेल्थ insurance मध्ये प्राईस पण वाढत जाते, वय जसं वाढेल तसं. आता त्याची प्राईस वाढून समजा दोन लाख चाळीस हजारच्या जागी तीन लाख झाली, तर पुढच्या वीस वर्षांसाठी तुम्हाला काही टेन्शन नाही की बाबा मला काहीही झालं तर मला माझ्या हेल्थ insurance मध्ये मी कवर्ड होतो. कारण की health insurance ही अशी गोष्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला एक पीस ऑफ माइंड मिळतो की बाबा मला काही जरी झालं तर मी कवर्ड आहे. आणि आता समजा तुम्हाला आता समजा तुम्ही जर का म्हणताय की मी बारा हजार रुपये जे वेस्ट होणार आहेत ते वाचवतो आहे, पण काय गॅरंटी की तुम्हाला तुमच्या वीस वर्षांमध्ये तुम्हाला काहीच नाही होणार. कारण की आपल्या भारतामध्ये अशा अशा केसेस बघायला मिळतात, जसं की कोविड आला होता, त्यानंतर रोड ॲक्सिडेंटचं प्रमाण एवढे जास्त वाढले, परत असे अचानक काही ते क्रिटिकल इलनेसेस अपियर होतात. तर ह्या सगळ्या गोष्टींपासून जर का आपल्याला पीस पाहिजे असेल तर health insurance आपला पर्सनल असणं खूप गरजेचं असतं. पण तुम्ही म्हणाल की आता ह्या गोष्टी तर माझ्या ऑफिसच्या insurance मध्ये पण कवर होतील, तर त्याचा आन्सर मी पुढच्या सेक्शनमध्ये सांगेल, जिथं मी एफ ए क्यूज डिस्कस करणार आहे. आता यामध्ये पुढे जाण्याच्या आधी आपण अजून एक टॉपिक बघूया की भारतामधले हेल्थ insurance च्या रिलेटेडचे आकडे काय आहेत. तर I R D I A ह्या इन्स्टिट्यूटने एक रिपोर्ट सबमिट केला होता, त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की भारतामधल्या फक्त सदोतीस टक्के लोकांकडेच health insurance आहे, म्हणजे जवळजवळ त्रेसष्ट टक्के लोकांकडं अजूनही health insurance नाही. आणि ज्यामुळं त्यांना काहीही प्रॉब्लेम आले, जर का इंजुरी आली, काही काही हेल्थ क्रिटिकल इलनेस आला किंवा काही ॲक्सिडेंटचा प्रॉब्लेम झाला किंवा असं काहीही झालं, तर त्यांना स्वतःच्या पॉकेटमधून पैसे द्यायला लागतात आणि ज्यामुळं तुमचं जे पण सेविंग आहे ते सगळी वाईप आऊट होऊ शकते किंवा ते सगळे वेस्ट, म्हणजे सगळे तुमचे सेविंगचे पैसे जे आहेत सगळे यामध्ये लागू शकतात. आता दुसरा आकडा काय आहे, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बावीस टक्के फॅमिलीमध्ये फक्त एकच माणूस इन्शुअर्ड आहे, म्हणजे ज्याच्याकडे health insurance आहे. बाकीच्या सेवन्टी एट पर्सेंट लोकांकडं हेल्थ insurance च नाही आहे. म्हणजे हे किती चिंताजनक बाब आहे तुम्ही विचार करू शकता. जर का असं काही घडलं, जे आपली वर्षानुवर्षांची सेविंग केली असते आपण, ही सगळी यामध्ये आपली खर्च होऊ शकते. तर हेल्थ insurance च्या रिलेटेडचा अजून एक इम्पॉर्टंट आकडा मी तुम्हाला सांगतो. भारतातलं हेल्थ केअर सेक्टर जे आहे, म्हणजे जे मेडिकल सेक्टर आहे, ते चौदा टक्क्याने वर्षानुवर्ष वाढत चाललं आहे, म्हणजे चौदा टक्के इन्फ्लेशन आहे त्यामध्ये.
आता जे ओव्हरऑल इन्फ्लेशन आहे, म्हणजे जी महागाई म्हणतो आपण ती ती फक्त साठ टक्के आहे, पण हेल्थ केअरचं जे इन्फ्लेशन आहे ते चौदा टक्केवरती, म्हणजे डबल आहे. म्हणजे समजा जर का तुम्हाला ह्या वर्षी एखादी सर्जरी करायची असेल, त्यासाठी समजा तुम्हाला शंभर रुपये लागतात, तर पुढच्या वर्षी तुम्हाला ती सर्जरी करायला एकशे चौदा रुपये लागणार. म्हणजे ह्या पद्धतीने दरवर्षी वाढत वाढत जात आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळं तुम्हाला तुमचा health insurance असणं खूप गरजेचं आहे, कारण की जसं जसं तुमचं वय वाढत जाणार आहे तसं तसं हेल्थ केअर पण इन्फ्लेशन वाढत जात आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त खर्च उच उचलायला लागू शकतो. पण देव असं ना करो, पण जर का अशी काही वेळ तुमच्यावरती आली तर ह्यावेळेस तुमचा खूप जास्त खर्च होऊ शकतो. त्यासाठी health insurance असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता रिसेंटली जे झिरोधा कंपनीचे फाउंडर आहेत नितीन कामत, त्यांनी एक पोस्ट केली होती ट्विटरवरती. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की most Indian families are just one health care problem away from bankruptcy. म्हणजे त्यामध्ये काय सांगितलं आहे की मोस्ट इंडियन फॅमिली ज्या आहेत आपल्या, त्या फक्त एक असा एखादा हॉस्पिटलायझेशनपासून दूर आहेत, ज्यामुळे त्यांना कर्जबाजारी होण्याची वेळ येऊ शकते, कारण की एवढा जास्त आजकाल हॉस्पिटलचा खर्च येतो. तर आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे गणेश, सगळं कळालं, हे नितीन कामत पण सांगतायत की health insurance पाहिजे, पण मग आता health insurance असतो काय आणि ते कसं काम करतो ते पण सांग. तर चला ते बघूया आता. तर आता health insurance काय असतो बघूया की health insurance हा तुमच्यासोबत आणि health insurance कंपनीसोबत एक कॉन्ट्रॅक्ट असतं. तर ते कॉन्ट्रॅक्ट काय असतं की तुम्ही दर महिन्याला किंवा दर वर्षाला त्या कंपनीला पेमेंट करणार, ज्याला प्रीमियम म्हणतात, आणि त्याच्या बदली ते तुम्हाला कवर देतात की बाबा तुम्हाला काही झालं, हे तुम्हाला एखादी इंजुरी झाली, तुम्हाला काहीतरी क्रिटिकल इलनेस झाला, तर ह्या सगळ्या गोष्टींचा हॉस्पिटलायझेशनचा जो खर्च असतो तो आम्ही कवर करणार, म्हणजे ते पेमेंट आम्ही करणार. सिम्पल कळालं आता health insurance किती सिम्पल असतो. तर आता हे काम कसं करतो ते बघूया. आता health insurance जेव्हा तुम्ही यूज करणार असाल, समजा तुम्हाला काहीतरी एक इंजुरी झाली किंवा काहीतरी सर्जरीची गरज आहे, तर त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी असतात ज्यामध्ये आपल्याला स्वतःला खर्च करायला असतं जर काही insurance नसतं, तर ह्या सगळ्या गोष्टी health insurance कवर करतो. आता मग त्यात कोणत्या कोणत्या गोष्टी असतात? पहिली गोष्ट म्हणजे तुमचा हॉस्पिटलायझेशनचा खर्च, तुमच्या सर्जरीचा खर्च, डॉक्टरांच्या व्हिजिट्सचा खर्च, परत त्या ज्या रूममध्ये तुम्ही राहताय त्या रूमचा रेंटचा खर्च, घरातली नाही हॉस्पिटलमधली रूमची रेंट, त्यानंतर जे तुमचं मेडिकलचं बिल असेल, त्यानंतर तुमचं जे प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन असेल, समजा तुम्हाला एखादा सर्जरी करायची तुम्हाला माहिती आहे, त्यासाठी आधी तुम्हाला बऱ्याचशा मेडिकल टेस्ट करावं लागतात, त्याचा पण खर्च ते कवर करतात. आणि तुमची सर्जरी झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला बरेचसे मेडिसिन्स घ्यावे लागतात, नंतर अजून बऱ्याचशा टेस्ट करावं लागतात, तर ते सुद्धा त्यामध्ये कवर होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी हेल्थ इन्शुरन्समध्ये कवर्ड असतात. आता हे तर कळालं की health insurance काय असतो आणि कसं काम करतो. आता आपण एक फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स म्हणजे एफ ए क्यू जे असतात ते बघूया. आता मी सुरुवातीला जे म्हणलं होतं की तुम्ही म्हणताय माझ्या कंपनीने मला health insurance दिला आहे, मला काय गरज आहे बाहेरनं घ्यायची, तर हा एक कॉमन क्वेश्चन प्रत्येकाला असतो की मला कंपनीचा आहे मग मी काय घ्यायची गरज आहे. आता एक सिम्पल गोष्ट लक्षात घेऊया. समजा तुम्ही एखाद्या कंपनीत काम करताय, दोन वर्षापर्यंत तुम्हाला त्या कंपनीचा insurance पण मिळाला आणि त्यानंतर तुम्ही ती कंपनी सोडून दुसऱ्या कंपनीमध्ये जाताय, तर बऱ्याचशा वेळेस तुम्हाला त्या कंपनीतला insurance दुसऱ्या कंपनीमध्ये ट्रान्सफर करता येत नाही. जर का करता येत असेल तर चांगली गोष्ट आहे, जर का करता येत नसेल तर तुम्हाला परत नवीन कंपनीमध्ये नवीन insurance आणि त्यामध्ये जो वेटिंग पिरियड असतो त्यामध्ये जर का काही झालं तर मग तुम्ही इन्शुअर्ड नाही आहेत.
बरं, आता हे तर ठीक आहे, कसं तरी मॅनेज केलं, पण जो कंपनीचा जे कॉर्पोरेटचा health insurance असतो तो लिमिटेड असतो, कारण की त्यामध्ये प्रत्येक गोष्ट कवर्ड नसते. त्यासाठी तुम्हाला तुमचा सेपरेट health insurance असणं खूप गरजेचं असतं, कारण की त्यामध्ये चांगल्या बेटर फॅसिलिटीज मिळतात आणि जे कवर असतं जे तुम्हाला insurance कंपनी देते ते तुमच्या प्रायव्हेटमध्ये चांगलं मिळतं. जे युजली आपल्याला कवर मिळतं कॉर्पोरेटमध्ये ते पाच लाख वगैरे असतं आणि त्याच्यावरती जर का तुम्हाला कवर पाहिजे असेल तर तुम्हाला ॲडिशनल पेमेंट करावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढे बघणार आहे की तुमच्या हेल्थ इन्शुरन्समध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असायला पाहिजेत. तर दुसरा प्रश्न असतो की health insurance खूप एक्सपेन्सिव्ह आहे, खूप महाग असतो. आता ही जी गोष्ट आहे ही आपल्यावरती डिपेंड करते. जर का आपल्याला ऑलरेडी काही हेल्थ रिलेटेड इश्यू असतील तर हा insurance थोडासा महाग पडू शकतो, पण हे केस टू केस बेसिसवरती असतं. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जर का तुम्ही यंगपणी जर का हा घेतला, म्हणजे जर का तुम्ही तरुणपणीच हा insurance घेतला तर तुम्हाला बारा हजार रुपये पर इयर ह्या रेंजमध्ये मिळून जातो. आता पुढचा एक प्रश्न असतो की जर का बाबा मी health insurance यूजच नाही केला तर माझे पैसे वेस्ट गेले का? तर असं नाही आहे. आता एक दोन तीन गोष्टी आपण समजून घेऊया यासाठी. एक तर असतो की नो क्लेम बोनस. आता याचा अर्थ काय होतो की जर का तुम्ही एखाद्या वर्षी insurance यूज नाही केला तर पुढच्या वर्षी त्या इन्शुरन्समध्ये तुमचा एक ॲडिशनल कवर मिळून जातं. समजा तुमचं पाच लाखाचं कवर आहे तर तुम्हाला सहा लाखचं कवर मिळून जातं, कारण की तुम्ही मागच्या वर्षी बिलकुलच तुमचा insurance यूज केला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला health insurance जरी तुम्ही यूज नाही केला तर तुम्हाला फ्री चेकअप मिळतं बऱ्याचशा insurance कंपनीकडून, किंवा तुम्ही जाऊन तुमच्या ब्लड टेस्ट करून घ्या, तुमचे जे स्कॅन्स असतील ते करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही हेल्थचे रिलेटेड इश्यू नाही येणार. तर हे पण तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जातं. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे प्री एक्झिस्टिंग जे डिसीज असतात त्यासाठी एक वेटिंग पिरियड असतो की बाबा तुम्हाला ऑलरेडी एखादी सर्जरी झाली किंवा तुम्हाला ऑलरेडी एखादी कंडिशन आहे जी हेल्थ इन्शुरन्समध्ये लगेच कवर नाही होत, त्यासाठी एक वेटिंग पिरियड असतो की बाबा एक वर्षानंतर तुम्ही ते डिसीज कवर करू शकता किंवा दोन वर्षांनी करू शकता किंवा काहीही, तर ते तुमचे कवर होऊन जातात. मग पुढच्या वर्षांपासून ते डिसीज पण कवर होऊन जातात, मग त्यामध्ये पण तुम्हाला कवर मिळायला सुरू होतं. तर आता तुम्ही म्हणाल गणेश ठीक आहे, कळालं ही हेल्थ इन्शुरन्सची काय गरज आहे, ते कसं काम करतो, हे फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन पण तू सांगितले, पण आता ते जेव्हा health insurance घेतो ते खूप कॉम्प्लिकेटेड वाटतं आम्हाला, तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असायला पाहिजेत त्या पण सांग. तर चला बघूया. आता जेव्हा पण तुम्ही health insurance घेताय त्यामध्ये एक खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या असायलाच पाहिजेत. तर पहिली गोष्ट आहे की ज्या सिटीमध्ये तुम्ही राहताय त्या सिटीच्या सुटेबल तुमचं कवर असलं पाहिजे. समजा तुम्ही एखाद्या टियर टू किंवा टियर थ्रीमध्ये राहताय तर तुम्हाला मिनिमम पाच लाख रुपये तरी तुमचं कवर असलं पाहिजे. म्हणजे जर काही पुणे, मुंबई, परत आपले नाशिक, नागपूर वगैरे अशा ज्या सिटीमध्ये राहताय तिथं मिनिमम तुमचं पाच लाख तरी कवर असलं पाहिजे. त्यानंतर जर का तुम्ही अजून मोठ्या सिटीमध्ये जाणार असाल तर तिथं अजून जास्त असलं पाहिजे, कारण की तिथला हेल्थ केअरचा एक्सपेन्सेस अजून जास्त असू शकतात. आता दुसरी गोष्ट तुम्हाला बघणं गरजेचं आहे म्हणजे नेटवर्क हॉस्पिटल्स. तर नेटवर्क हॉस्पिटल्स म्हणजे काय, ज्या आपण health insurance कंपनीकडून तुम्ही insurance घेतला आहे त्यांचं कोणत्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये ते insurance प्रोडक्ट चालतं ते माहिती असणं गरजेचं आहे. आणि जेवढे जास्त हॉस्पिटलमध्ये चालत असेल तेवढं जास्त चांगलं. आणि त्यामध्ये कॅशलेस कोणते कोणते हॉस्पिटल जास्त आहेत ते बघणं गरजेचं आहे. कॅशलेस म्हणजे काय की जर का तुम्हाला काही झालं तर तुम्हाला काही खर्च करण्याची गरज नाही, insurance कंपनी डायरेक्टली हॉस्पिटलला पैसे देते, तुम्हाला मध्ये काही ट्रान्झॅक्शन करण्याची गरज नाही.
तर असे किती हॉस्पिटल आहेत ते बघणं गरजेचं असतं. तिसरा पॉईंट आहे की minimum pre existing disease cover waiting period. आता हे जरा ऐकायला अवघड वाटतंय, पण ते काय असं सांगतो. समजा तुम्हाला काहीतरी ऑलरेडी एखादी कंडिशन आहे, तुम्हाला काहीतरी हेल्थ कंडिशन आहे ज्यामुळे तुम्हाला ऑलरेडी एखादी तुमची सर्जरी झाली किंवा एखादी क्रिटिकल काहीतरी होतं त्यामुळे तुम्हाला सर्जरी करायला लागली. तर आता ह्या गोष्टीमध्ये काय असतं की जेव्हा तुम्ही health insurance घेता तर लगेच ते कवर नाही होत, किंवा तुम्ही आता health insurance आज घेतला आहे आणि उद्यापासून ते पण गोष्ट कवर होते असं नाही होत. तर जेव्हा पण तुम्ही health insurance घेता तर तुमचे पहिले एक दोन वर्ष तो स्पेसिफिक पार्ट जो आहे बॉडीचा किंवा जो स्पेसिफिक तुमचा ऑलरेडी सर्जरी झाली ते लगेच कवर नाही होत. त्यासाठी तुम्हाला एखादं वर्ष थांबायला लागतं. एखाद्या वर्षानंतर तुमचे ते जर का तुम्हाला परत त्या पार्टवरती काही सर्जरी करायला लागली किंवा त्याचा काहीतरी तुम्हाला एक्सपेन्स येणार असेल तर तो कवर होतो. तर हा जो पिरियड असतो की एक वर्ष दोन वर्षाचा, तो मिनिमम असलेली पॉलिसी घेणं बरं असतं. की बाबा एक एखादी कंपनी सांगते की बाबा दोन वर्षानंतर होईल, एखादी कंपनी सांगते की दीड वर्षामध्ये होईल, तर दीड वर्षावाली कंपनी प्रेफर केलेली कधीही चांगली. चौथा पॉईंट आहे की नो क्लेम बोनस, जे तुम्हाला मी आधी सांगितलं की जर का तुम्ही एखाद्या वर्षी insurance यूज नाही केला तर पुढच्या वर्षी तुम्हाला जास्त कवर मिळून जातं, ते असणं चांगलं गोष्ट आहे. तर ही गोष्ट पण तुमच्या insurance मध्ये असणं खूप गरजेचं आहे. आता पाचवा एक पॉईंट आहे की नो को पेमेंट ऑप्शन. तर आता हा को पेमेंट ऑप्शन काय असतो, तर याच्यामध्ये कसं असतं की समजा तुम्ही insurance पे करताय, तुम्हाला वाटतं अरे वा कंपनी सगळं कवर करेल, पण जर का त्यामध्ये को पेमेंटचं ऑप्शन असेल, म्हणजे जर का को पेमेंट त्यामध्ये असेल तर कंपनी फक्त सेवन्टी पर्सेंट एटी पर्सेंट किंवा नाईंटी पर्सेंटच पेमेंट करते आणि बाकीचं तुम्हाला तुमच्या खिशातनं द्यायला लागतं. तर insurance प्रोडक्ट असं बघा ज्यामध्ये को पेमेंटचं ऑप्शन नाही आहे, म्हणजे को पेमेंट नाही आहे, टोटल जो पण खर्च आहे सगळा insurance ची कंपनी बेअर करणार. सहावा पॉईंट आहे की रूम रेंटचं काही रिस्ट्रिक्शन नाही. तर बऱ्याचशा हेल्थ insurance मध्ये कसं असतं की तुम्ही या पर्टिक्युलर लिमिटपर्यंतच रूम रेंट सिलेक्ट करू शकता. मग ह्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतो की जर काही एक्सपेन्सिव्हवाली गरज पडत असेल तर मग आपल्याला ती नाही घेता येत, तर मग हे रिस्ट्रिक्शन नसलेलं चांगलं असतं. सातवा पॉईंट आहे की डिसीज वाईज काही रिस्ट्रिक्शन नसायला पाहिजे. बऱ्याचशा insurance मध्ये कसं असतं की तुम्हाला जर का एखादा क्रिटिकल इलनेस आला, समजा काहीतरी हार्टच्या रिलेटेड किंवा काही कॅन्सर झाला, तर त्यामध्ये आम्ही एवढंसंच कवर देणार. जरी तुमचं दहा लाख कवर असेल तर ह्या डिसीजसाठी फक्त तुम्हाला दोन लाखच कवर मिळणार. तर असं नसायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीसाठी दहा लाखच कवर मिळायला पाहिजे, हे पण चेक करणं खूप गरजेचं असतं. आठवा पॉईंट मी जे तुम्हाला आधी सांगितलं की प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशनचं कवर असलं पाहिजे, म्हणजे हॉस्पिटलायझेशन होण्याच्या आधीचे खर्च आणि नंतरचे पण खर्च त्यामध्ये कवर झाले पाहिजेत. नववा पॉईंट काय आहे की रेस्टोरेशन बेनिफिट, म्हणजे समजा तुम्ही एका वर्षामध्ये तुमचं जे कवर आहे ते पूर्ण यूज केलं, पाच लाख किंवा दहा लाख जे पण होतं, तुम्हाला काहीतरी गरज पडली आणि तुम्ही ते यूज केलं, तर त्यासाठी तुम्हाला अजून एकदा रिस्टोअर होणं ते गरजेचं असतं. किंवा तुमचे पाच लाख खर्च आलेत, परत तुमचे पाच लाख भरून मिळणार, म्हणजे परत पाच लाखाचं कवर मिळणार, अशा पण पॉलिसी असतात, त्या पण तुम्ही चेक करणं गरजेचं असतं. दहावा पॉईंट आहे की डे केअर ट्रीटमेंट, म्हणजे आता काही काही सर्जरी अशा असतात ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण चोवीस तास थांबायला नाही लागत, तुम्ही जाता, सर्जरी होते आणि तुम्हाला त्याच दिवशी डिस्चार्ज मिळतो. तर बऱ्याचशा कंपन्या हा सगळा खर्च क कवर नाही करत. तर असा प्रोडक्ट बघायचा ज्यामध्ये डे केअर ट्रीटमेंट पण कवर असेल. तर आता आपण अशा काही गोष्टी बघूया ज्या असलेल्या चांगल्या असतात, म्हणजे असायलाच पाहिजे असं नाही, पण असलेल्या चांगल्या असतात. त्या म्हणजे तुमचा इयरली हेल्थ चेकअप फ्रीमध्ये झाला पाहिजे. काही प्रोडक्ट जे मेडिकलचे असतात त्यावरती डिस्काउंट मिळाला पाहिजे. परत असतं की डोमिसिलरी कवर, म्हणजे जर का तुम्हाला हॉस्पिटलमध्ये नाही हॉस्पिटलायझेशन व्हायचं तर पण तुम्हाला घरातल्या घरात ट्रीटमेंट घ्यायची ते पण कवर व्हायला पाहिजे. पुढचा पॉईंट आहे की अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट, म्हणजे जर का तुम्हाला आयुर्वेदिक ट्रीटमेंट वगैरे घ्यायची तर ते पण त्यामध्ये कवर असायला पाहिजे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल हे सगळं कळालं की बाबा health insurance कसा असायला पाहिजे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी कवर्ड पाहिजेत, health insurance असतो काय, सगळं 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 कळालं. पण आता म्हणसाल की कोणता health insurance मी घ्यायला पाहिजे. आता बघा, समजा जर का तुम्ही इंडिव्हिज्युअल आहे, तुम्ही सिंगल आहे, फिट आहे, यंग आहे, सगळं ठीक आहे, तर तुम्ही इंडिव्हिज्युअल प्लॅन घ्यायला पाहिजे ज्यामध्ये तुमच्या एकट्यासाठी तुम्ही कवर्ड असता. समजा तुमची फॅमिली आहे, तुम्ही तुमचे पार्टनर आणि तुमची मुलं किंवा काय असतील तर त्यांच्यासाठी फॅमिली फ्लोटर नावाचा प्लॅन असतो, तुम्ही घेतलेला बेस्ट असतो. त्यानंतर अजून एक असतो, जर का तुम्हाला काहीतरी क्रिटिकल इलनेस आहे, समजा हार्टची रिलेटेड काहीतरी कॅन्सरस किंवा काही असेल तर त्यासाठी तुम्ही क्रिटिकल इलनेसवाला जो रायडर असतो किंवा जो insurance असतो ते घेणं गरजेचं असतं. त्याचं थोडंसं तुम्हाला प्रीमियम जास्त पडतो कारण की तो क्रिटिकल इलनेसमध्ये येतो, पण तो घेणं खूप गरजेचं असतं. तर चौथा पॉईंट आहे की टॉपअप प्लॅन. आता टॉपअप प्लॅन म्हणजे काय, जे तुमचं एक्झिस्टिंग कवर आहे, समजा तुमचं पाच लाखाचं कवर आहे आणि तुम्ही त्याच्यावरती टॉपअप घेऊ शकता, अजून मला दहा लाखाचं टॉपअप पाहिजे तर टॉपअप घेणं स्वस्त पडतं. जर का तुम्हाला आहे त्या हेल्थ इन्शुरन्समध्ये जर का पंधरा लाखाचं कवर घ्यायचं असेल तर त्याचा प्रीमियम जास्त असतो, पण जर का तुम्ही पाच लाखाचं कवर घेतलं आणि वरती दहा लाखाचा टॉपअप घेतला तर ते तुम्हाला स्वस्त पडतं. तर हे तुम्ही कन्सिडर करू शकता. बरं, चला, तुम्हाला हेल्थ इन्शुरन्सबद्दलच्या सगळ्या गोष्टी कळाल्या असतील असं मला वाटतंय. जर का तुम्हाला काही डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचा आन्सर सांगेन. आणि जर का तुम्हाला ह्या व्हिडिओमधून काही चांगल्या गोष्टी कळाल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हेल्थ इन्शुरन्सबद्दलची माहिती मिळेल. Thank you for watching. Stay curious. Bye bye.